आणि सगळे ऐच्छिक विषय असायचे सातवीला पण. मग लागोपाठ आपले जरी सात पेपर असले, विषय असले, ते लागोपाठ नाही. मग आमच्याकडे रोहा नागोठणे एक गाडी असायची. पेपर असायचे, 11चं टायमिंग वगैरे असायचं, तर ते शक्य नाही गाडीने यायला वगैरे. मग आमचे खोत आठवले होते, बाळकृष्ण आठवले खोत, त्यांच्या घरी आमच्या काकाने राहायची व्यवस्था केली. तर माझा 20 दिवस मुक्काम त्या खोतांच्या घरी आठवलेकडे होता. तर मला तेव्हा जर्मन म्हणायच्या त्या अल्युमिनियमची पितळी.
अल्युमिनियम, बरोबर, जर्मनच्या.
तो अल्युमिनियमचा एक लोटा होता तांब्यासारखा आकाराचा.
समजलं.
आणि एक बारदान बसायला दिलं होतं. म्हणजे जेवण वगैरे ती काकी, आठवले काकी, ती वरून ओतायची पाणी बिणी. आणि जेवल्यानंतर त्यांच्या गोठ्यात पाठवायची आणि गाईचं शेण आणून ती बसलेली ती जागा आणि ताटाची सारवून घ्यायची. ताट वगैरे भांडं आपण घासून परत तिथे ठेवायचं.
आपल्याला ठेवायचं.
त्यांची वसरी असायची, म्हणजे ओटीच्या पलीकडे आपण पडवी म्हणतो ते म्हणतो, ते वसरीवरच झोपायचं ना बाळा. म्हणजे बारदान एक द्यायची आम्ही आणि जुनी आपली फाटकी तुटकी चादर द्यायची.
समजलं.
असं 20 दिवस त्यांचं अन्न खाल्लं, पण ते मी विसरलो नाही की तुंब्याच्या मुलाला ब्राह्मण. आता लहान मुलं म्हणजे निष्पाप ना, पण ते कायम माझ्या
बरोबर, लक्षात राहिलं.